नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी दिलीप.
आणि मी पूजा.
आज आम्ही आपल्या ब्लॉगमध्ये काही मजेशीर कपल अँड आन्सर करणार आहोत. सो चला स्टार्ट करूया आपल्या नवीन ब्लॉगला.
येस. मी आधी क्वेश्चन वाचते. आपण दोघं कसे भेटलो सांग आता.
आम्ही भेटलो फेसबुकमध्ये, फेसबुकवर फेसबुकवर दोन जास्त चालायचं आणि हिचा लगेच रिप्लाय आलेला हिचा लगेच रिप्लाय आलेला आणि मग नंतर काहीतरी पाच सहा महिन्यानंतर आम्ही भेटलेलो.
फेसबुकवर भेटलो. हां, मी तेव्हा बारावीला होती. हां, आणि आता सेक सेकंड क्वेश्चन, पहिली इम्प्रेशन काय होती? तू आधी सांग तुझी काय होती, मग मी सांगेन माझी काय.
पहिली इम्प्रेशन
भेटल्यावर म्हणजे कशी वाटलेली मी?
तेव्हा मी हिच्याकडे एवढं काही लक्ष दिलं नव्हतं. आम्ही फ्रेंड होतो, ॲज अ फ्रेंड होतो फक्त आम्ही.
लक्ष नाही दिलं. म्हणजे काय, कशी वाटली मी ते फक्त बोल ना.
हे नाही, मला ते आन्सर दे, मी बोलतो काहीतरी.
नाही, बोल तू. अरे बोल काय, म्हणजे चांगली वाटली, कशी वाटली, खरं.
चांगली वाटली, चांगली वाटली. फर्स्ट इम्प्रेशन चांगलं होतं.
आणि
म्हणजे मी ट्रेनमध्ये आमचं आम्ही भेटलेलो फर्स्ट टाईम. हे हिच्या फ्रेंडसोबत कुठेतरी चाललेली, तिथेच त्याच ट्रेनमध्ये त्याच डब्यामध्ये हिला चढायला बोललेलो मी.
हां,
आणि म्हणजे व्यवस्थित होतं, चांगली पर्सन.
आणि माझं ऐकशील आता.
हां,
माझं पहिलं इम्प्रेशन होतं तुला बघून एकदम साधा भोळा मुलगा, आणि मला तुझे डोळे खूप आवडलेले, खरं सांगते. आता तिसरा प्रश्न, सुरुवातीला कोणी इनिशिएटिव्ह घेतलं?
हिने
मी. मी घेतलेलं, कारण की मीच ह्याला पहिल्यांदा सांगितलेलं की मला आवडतं.
पण किती दहा वर्षानंतर हिने विचारला, तोपर्यंत आम्ही जस्ट फ्रेंड होतो.
नंतर, खूप वर्षानंतर. अं, चौथा प्रश्न, पहिली डेट कुठे झाली होती? डेट वगैरे तर नाही झाली, असंच आम्ही फिरलोय ॲज अ फ्रेंड म्हणून.
खूप फिरलो, खूप म्हणजे खूप फिरलो.
ग्रुप होता आमचा.
घरचे हैराण झाले एवढं फिरलो.
आता पाचवा प्रश्न, त्या दिवशी फनी मुमेंट काय झाला? नाही, असं फनी मुमेंट तर काय नाही नव्हता. ठीक. आपल्या नात्यात कोण जास्त बोलतं? मी जास्त बोलते. आणि हा फोन यूज करतो. हम्म, कोण जास्त रागवतो किंवा रागवते?
हेच प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीत रागवते.
मी जास्त रागवते. दिलीप शांत बर, दिलीप शांत आहे जरा. अं, भांडण झाल्यावर पहिला सॉरी कोण कोण म्हणतो?
मीच
मी पण बोलते कधी कधी, गप्पा.
रागवते स्वतः. काय छोट्या छोट्या गोष्टी झाल्या मला पण माहिती आहे तुम्हाला.
दोघं बोलतो, दोघं बोलतो.
हां, असेल, तुम्हाला कळतच आहे.
अं, नववा प्रश्न, अं, कोण जास्त हट्टी आहे? मला वाटतं मी आहे.
आहेच.
कोण जास्त फूडी आहे? दोघं.
दोघे. येस.
दोघांना आवडतं.
बाहेरचं खायला खूप आवडतं. घरचं एक टाइम नाही जेवणार, पण बाहेरचं खूप.
रात्री असं घरचं पण जेवतो आता.
हां, आता जेवतो. मम्मी ओरडते.
अं, रात्री लेट स्नॅक्स कोण खातं?
हीच. रात्री एक दोन वाजता पण हिला काय ना काय खायला हवं असतं.
मला सवय आहे. आता बारावा प्रश्न. कोण जास्त ऑनलाईन शॉपिंग करतं? मीच करते.
सगळं हीच करते, मी काय नाही करत.
मला ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग करायला आवडतं मला.
माझे कपडे पण आजकाल हीच घेते.
हां, माझी चॉईस चांगली आहे म्हणून मी घेते. अं, तेरावा प्रश्न. कोणाचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे? मला वाटतं दिलीपचा. दिलीप जास्त हुशार. अं, कोण जास्त रोमॅन्टिक आहे? मीच. कोण जास्त केअरिंग आहे?
मी.
दिलीप.
येस, मी.
हा जास्त केअरिंग आहे.
मी पण आहे काहीतरी, म्हणजे कुठेतरी आहे.
पार्टनरची एक हॅबिट जी आवडते. तू सांग आधी, तुला माझ्यामध्ये काय आवडतं, मी सांगतो.
तुझी हॅबिट हॅबिट आवडणारी खूप काय आहेत, खूप.
हां, मग एक सांग.
<laughs> काय सांगू एक, खूप सारे.
काय पण तुला जे आवडत असेल ते.
केअरिंग आहे. अजून
अजून काय?
हॅबिट.
हीच एकच ना?
हां,
अजून आवडते? तू तर बोलला खूप सारे आहेत.
आहेत म्हणजे सांगेन नंतर. हां,
आणि मला
बघून सांगते का?
नाही, बघून नाही, ते फक्त क्वेश्चनचीच आहे ती लिस्ट.
हां.
मला तेच आवडतं, खूप काळजी घेतो आणि मेन म्हणजे हा समजूतदार आहे, सर्व गोष्टी समजून घेतो. आता नेक्स्ट क्वेश्चन. एक हॅबिट जी अनॉईंग आहे पण चालते, म्हणजे असं अनॉईंग वाटते तुला जी माझी हॅबिट. बोल बोल ना आता.
अनॉइंग हॅबिट म्हणजे?
हम्म. म्हणजे असं जी हॅबिट तुला त्रास देत असेल, म्हणजे तुला थोडीशी अशी हे वाटते.
हां, म्हणजे अशी काय नाही. नाही अनॉइंग.
आणि मला आहे अनॉईंग हॅबिट तुझी फोन यूज करणं.
मोबाईल.
खूप जास्त फोन यूज करत.
सेम मला पण मला मला पण आहे अनॉइंग हॅबिट. ही पण फोन यूज करत असते. आता हां, ठीक आहे.
मी एवढा नाही करत तुझ्या. टफेस्ट टाइम कोणता होता आणि आपण कसे डील केलं?
अजूनपर्यंत तरी नाही आलाय.
एवढं नाही आलं. हम्म.
अजूनपर्यंत तरी नाही आलाय टफेस्ट टाईम.
सर्व चांगलं होतं.
पण आलो तर आम्ही करू डील व्यवस्थित.
हो. आपल्या नात्यातली बेस्ट मेमरी कोणती? तुला काय वाटतं आधी सांग, आपल्या नात्यातली बेस्ट.
केरला ट्रिप आणि गोवा ट्रिप दोन.
एक नंबर होते केरळ आणि गोवा ट्रिप आमची.
माझी पण तेच. आणि आपल्या लग्नाचा दिवस तो पण.
हो काय, तो पण आहे.
भविष्याबद्दल आपला एक स्मॉल प्लॅन काय आहे? आता मला नाही.
एक दोन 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 दोन
एक हट. बस एवढेच होते प्रश्न.
दोन मुलं.
बस. स्टॉप कर.
बस, आजचा व्लॉग इथेच संपतोय.
आम्हाला खूप मज्जा आली हे क्वेश्चन अँड आन्सरचा ब्लॉग करताना आणि तुम्हालाही खूप मज्जा आली असेल अशी मी आशा करते.
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. Okay guys, bye, take care, stay happy, see you in a next vlog.
Thank you.
Hello.